आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील खरपुडी व शिरोली सरहद्दीवर भुरट्या चोरांनी रात्री अपरात्री शेतकऱ्यांचे विद्युत पंप चोरणे तसेच चोरीचा प्रयत्न करणे असे प्रकार घडत आहे. असाच एक प्रकार 13 ऑगस्टच्या रात्री आणि 14 ऑगस्टच्या पहाटेच्या दरम्यान घडलाय. खरपुडी शिरोली हद्दीवर शिरोलीचे गावामध्ये ज्ञानेश्वर नाथू मलगे हे शेतकरी शेती करतात. त्यांनी जवळजवळ 50,000 रुपये खर्च करून त्यांच्या स्वतःच्या विहिरीमध्ये पाण्यातील मोटार पंप सेट बसवलेला आहे. अज्ञात चोरट्यांनी तो मोटार पंप पाईप कापला, तसेच त्यांनी मोटारला जाड दोर बांधलेला असतो तो सुद्धा दगडाने ठेचून तोडला. त्यानंतर चोरट्यांना खोल विहीर असल्यामुळे आणि पाणी जास्त असल्यामुळे ती मोटार वर घेणे अशक्य झाले. त्यावेळेस चोरट्यांनी ती मोटार तशीच खाली विहिरीमध्ये सोडून दिली आणि पळ काढला. हा प्रकार ज्ञानेश्वर मलघे सकाळी 7 वाजता शेतावर मोटार चालू करण्याकरिता गेलेले असताना त्यांच्या लक्षात आला. त्यांनी सर्वत्र मोटारचा शोध घेतला, परंतु मोटार दिसून नाही आली. परंतु ती विहिरीमध्ये पडलेली होती, ती नंतर मिळून आली. ज्ञानेश्वर मलगे यांच्या शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी सदर मोटार पंपचा वापर होत होता. आता मोटार पंपचे नुकसान झाल्यामुळे त्यांना पिण्याचे पाणी आणि शेतीला पाणी देणे मुश्किल झालेले आहे. सदर चोरीचा प्रकार आणि हा चोरीचा प्रयत्न करणारे चोरटे हे आसपास परिसरातील भुरटे चोर किंवा भंगार गोळा करणारे लोक असावेत असा संशय ज्ञानेश्वर मलगे यांनी व्यक्त केला आहे. खेड पोलीस स्टेशनमध्ये सदर चोरीचा प्रयत्न झाल्याची तक्रार देणार आहोत असे त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट संदीप मलगे यांनी तेज तुफान न्यूजशी बोलताना सांगितले. खेड पोलीस स्टेशनचे शिरोली बीट अंमलदार श्री घोलप यांच्याशी संपर्क केला असता ते म्हटले की तक्रार आल्यावर लवकरच सदर चोरांचा आम्ही तपास लावणार आहोत. दरम्यान खेड पोलिसांनी रात्री अपरात्री गस्त सुरू ठेवावी आणि रात्री अशा प्रकारचे विद्युत पंप चोरणाऱ्या टोळींचा आणि चोरांचा तपास लावावा अशा स्वरूपाची मागणी खरपुडी शिरोली परिसरांमधून तसेच नदी प्रक्षेत्रात अशा स्वरूपाची मागणी खरपुडी शिरोली परिसरांमधून तसेच नदी प्रक्षेत्रातील शेतकऱ्यांकडून होत आहे. तेज तुफान न्यूज चॅनलसाठी संपादक आयुब शेख, खरपुडी, खेड, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.